करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सिंधुदुर्गातील कणकवली तालुक्यात मुंबई गोवा महामार्गावर नांदगाव इथं हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा अशी ख्याती असलेल्या श्रीदेव कोळंबा देवाची जत्रा अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपली आहे. रविवारी पाच मेला श्रीदेव कोळंबाचा वार्षिक जत्रोत्सव होतोय. मटण भाकरीच्या प्रसादाची जत्रा म्हणूनही या जत्रोत्सवाची ओळख आहे. या जत्रोत्सवाची जय्यत तयारी करण्यात येते.
सालाबादप्रमाणे श्रीदेव कोळंबा देवाची जत्रा पाच मे रोजी नांदगाव गावामध्ये होत आहे आणि या यात्रा यात्रेला दिसताक्षणी चमत्कार जे नवस लोकांनी बोललेले पावन झाले आहेत ते लोक स्वतःहून या ठिकाणी पेढप करणार आहेत. ही जत्रा ही आणि लोक येतात ते ही जत्रेला श्रद्धेने येतात, अंधश्रद्धेने नाही, आणि आपापले नवसपेढ करतात, नवीन नवस बोलतात आणि लाखो लोक या ठिकाणी सांगली, मिरज, कोल्हापूर, सोलापूर वगैरे सगळं या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सर्व, मुंबई असे लोक गोवापासून सर्व लोक येतात आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी देव सगळ्यांना पावन होतो.
गोव्यापासून इकडे येतात.
त्या पोटीच सर्व लोक या ठिकाणी माझा कोळंबा देव म्हणून असं याची खाती आहे आणि दिसता क्षणिक त्याचे चमत्कार आणि लोकांना पावन असल्यामुळे लोक सो सो इच्छेने या ठिकाणी लाखोच्या संख्येनं भाविक येतात, मटण भाकरी महाप्रसाद घेतात आणि संध्याकाळी आपापल्या घरी जातात.
श्री कोळंबा देव हे जो मला समजायला लागल्यापासून इथे यात्रा वगैरे जे आम्ही मनोभावे आम्ही जे हे करतायत आणि त्या ह्याच्याप्रमाणे जे आपण इथे पूजा अर्चा करतो काय करतो त्याप्रमाणे आम्हाला म एकदम भरभरून कोळंब्याची साथ मिळते. कुठे होते आता मी त्या ह्याच्यामध्ये माझी तब्येत वगैरे बरोबर नव्हती, माझं बायपास झालेला आहे, तरी मला ती गाडी मला मोटरसायकल माझी बिघडलेली होती, पाच पावलं चालता येत नव्हतं, तरीही मी फक्त कोळंब्याला हे आवाज हे साथ घातली की कोळंब्या देवा ह्याच्यातून मला तू काहीतरी मदत कर. तर तेवढ्यातच मला तो एक आमच्या बिडियावाडीतला एक मुलगा आला आणि त्याने मला सांगितलं तुम्ही इथे काका थांबा. त्याने टेम्पो आणला आणि माझी टेम्पोमध्ये गाडी भरून इथे गॅरेजपर्यंत आणली. गाडी रिपेअर करून नंतर मी घरून गेलो. म्हणजे किती मी फक्त बोलायला आणि तेवढ्याच देवाने मला म्हणजे साथ अशी जसं म्हणजे विश्वासी पडणार नाही अशा पद्धतीने मला देवाने ते त्यावेळी कोळंब्याने मदत केली. आणि त्याच मनोभावाने प्रत्येक म्हणजे जशी मला देवाने मदत केली तसंच माहिती माझ्या माहितीप्रमाणे आता मी इथे बघतो, मी बरेच वर्ष इथे जत्रेला वगैरे येतो, हे जे भाविक लांबून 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 को कोल्हापूर कुठे इकडे गोवा बिवा इकडून जे लोक येतात हे मनोभावे इथे हे करून येतात, कारण त्यांच्या तशा इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. कोळंब्याला जे नवस बोलतात त्याप्रमाणे कोळंब्याने त्यांची मनोकामना पूर्ण हिस्वा केलेली आहे. आणि त्याच्यामुळे इथे जी दिवसेदिवस पहिली जेवढी गर्दी नव्हती त्याच्या दिवसेदिवस ही तशी म्हणजे वर्षानुवर्षे गर्दी वाढतही जाते. आणि देवाचा हे आहे ना हा प्र- हे जास्त होतं आणि लोकांना देवाचा उपयोग उपयोगी जास्त होतं. म्हणजे मनोभावना हे केल्यामुळे देव सगळ्यांना प्रसन्न होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात.
श्रीदेव कोळंबाची ही दरवर्षीप्रमाणे होणारी जत्रा उद्या पाच तारीखला होते आहे, परवा पाच तारीखला होते आहे.
परवा परवा.
आणि या जत्रेच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळे भाविक, इवन महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा कोळंबाचे सर्व भाविक या तीर्थक्षेत्राला भेट देतात आणि इथल्या देवाची आराधना करतात, प्रार्थना करतात आणि आपल्या मनातील ज्या काही भावना आहेत त्या व्यक्त करतात. आणि त्या भावना पूर्ण करण्यासाठी कोळंबाने आपल्याला अधिक श्रम करण्याची ताकद द्यावी, अधिक कष्ट करण्याची ताकद द्यावी आणि आपलं पुढचं जीवन सुखी आणि समृद्धी होण्यासाठी मदत करावी, याच्यासाठी या कोळंबा देवाच्या जत्रेला आवर्जून उपस्थित राहतात. बरेचसे माजी विद्यार्थी सुद्धा या निमित्ताने गावी येतात, या देवाचं दर्शन घेतात, महाप्रसादाचा लाभ घेतात. त्याचप्रमाणे ही जे हे जे तीर्थक्षेत्र आहे ते कण मुंबई गोवा हायवेवर अगदी नजीक नांदगाव या गावाच्या इथे आहे आणि त्या ठिकाणी येणं जाणं आणि राहण्याची सोय म्हणा किंवा दिवसभर लोकांच्या पा खाण्यापिण्याची सोय किंवा आणखी लहान मुलांना खेळण्याची सोय, या सगळ्या सोयी इथे या कोळंबा उत्कर्ष सेवा मंडळाचे मार्गदर्शक माननीय श्री नागेशजी मोर्ये आणि त्यांचे सहकारी हे करून देतात. त्यामुळे ही जत्रा अतिशय छान, सुंदर आणि चांगल्या वातावरणात या ठिकाणी पार पडते. आपल्याला माहीत आहे इथे रखरखत कडक ऊन असतं, पण तरीसुद्धा या उन्हाची झळ लोकांना पोचू नये म्हणून चांगल्या पद्धतीने मंडप, डेकोरेटर्स वगैरे आणून या ठिकाणी सावलीची सोय केली जाते. खूप भाविक या ठिकाणी येतात आणि विशेष म्हणजे इथे कोणत्याही जाती धर्माचा असा कोणताही भेदभाव नाही. सगळ्या धर्माचे लोक, सगळ्या जातीचे लोक या ठिकाणी येतात आणि या देवाची मनोभावे पूजा करतात आणि आपल्याला पुढच्या आयुष्यात त्याचा लाभ व्हावा यासाठी इथे प्रार्थना करून निघून जातात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.